मी तुला ही माझ्या प्रबुद्ध ऑफिशियल यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून संदर्भ देऊन सांगतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भाषणं आणि लेखन खंड आठ पान क्रमांक तीनशे अठ्ठावन्न वाच गोप्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तुमचाच महाराष्ट्र सरकारनं प्रसिद्ध सरकारनं प्रसिद्ध केलेला ग्रंथ आहे तो सरकारचा, प्रकाशित बाबासाहेबांचे भाषणं आणि लेखन खंड आठ पान नंबर तीनशे अठ्ठावन्न वर बाबासाहेब म्हणतात, ते संदर्भ आहे की हिंदू राष्ट्र निर्माण झालं तर या देशावरती संकट निर्माण होईल, या देशावरती आपत्ती निर्माण होईल. म्हणून हिंदुत्ववादी कितीही काय बोलत असले तरी हिंदुत्ववाद्यांना स्वातंत्र्य, समता, बंधुत्व मान्य नाही. हिंदुत्ववादी हिंदुत्व हे लोकशाहीला सुसंगत नाही, म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये हिंदू राष्ट्र होण्याचं रोखलं पाहिजे असं ते म्हटलेलं आहे. हा मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाखाली तुम्ही मुस्लिम द्वेष पसरवायला लागला, बौद्ध मुस्लिमामध्ये तिडाने तेढ निर्माण करायला लागला, बहुजन समाजामध्ये तेढ निर्माण करायला धर्माच्या नावाखाली. हा, अरे त्याच थॉट्स थॉट्स ऑफ पाकिस्तानमध्येच बा या ग्रंथात बाबासाहेब पुढं अजून म्हणतात ना, ते मात्र वगळलंय आणि सोयीचं घेऊन बोलतोय आणि ते बी चुकीचं. Thoughts of thoughts of Pakistan या आपल्या ग्रंथात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सुद्धा म्हणतात, कोणत्याही परिस्थितीमध्ये हिंदू राष्ट्र होता कामा नये, हिंदुत्व लोकशाहीला पूरक नाही, स्वातंत्र्य समतेला ते मान्यता देणार नाही, असं सुद्धा थॉट्स ऑफ पाकिस्तान या ग्रंथात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटले आहे ना. आणि भारताच्या संसदेमध्ये सुद्धा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. ते संसदेतील वादविवादाचा खंड पुस्तक ग्रंथ उपलब्ध आहे, ते वाच गोपी पडळकर. ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भाषणं आणि लेखन खंड पंधरावा पान क्रमांक पाचशे साठ वरती असं म्हटलेलं आहे की संसदेमध्ये एका प्रश्नाचं उत्तर देताना, एका प्रश्नाला हुकुम सिंग यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उत्तर दिलेलं आहे की या देशाला आर एस एस आणि अकाली दल इत्यादी सारख्या संघटनाचा फार मोठा धोका आहे असं म्हटलेलं आहे. हिंदुत्व आणि आर एस एस वाल्यापासून या देशाला, आर एस एस पासून आणि हिंदुत्वापासून या देशाला आणि त्यांच्या संघटनेपासून या देशाला फार मोठा धोका आहे असं संसदेमध्ये बाबासाहेब आंबेडकर म्हटला. हे वाच. शिवाय फारसं तुला काय अक्कल शिकवत बसत नाही, काय तू बिना अकलीचा माणूस, तुला काय अरेचा दलाल, तुला काय कळलंय वाचाळ वीरासारखं काय तुला सांगायचं आहे. म्हणून एकोणीसशे बावन्नला doctor Babasaheb Ambedkar scheduled caste फेडरेशनच्या जाहीरनाम्यामध्ये असं नमूद करतात की कोणत्याही परिस्थिती परिस्थितीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच आर एस एस बरोबर आणि हिंदू महासभेबरोबर कोणत्याही प्रकारची युती होणार नाही, युती करणार नाही, असा दलित शे फेडरेशनच्या जाहीरनाम्यामध्ये, शेड्युल्ड कास्ट फेडरेशनच्या जाहीरनामा एकोणीसशे बावन्न वाच.
तेही मग बोलणार का? एवढे संदर्भ तुम्ही मग त्या हिंदू जनजागर मोर्चामध्ये तेही गोपीचंद पडळकर तेही बोलायला पाहिजे होते ना. तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांचं संदर्भ देऊनच बोलायला जास्त आवडतं, तर हेही बोला ना, हेही बोला. का बोलत नाही तुम्ही? हे सुद्धा सोयीचंच आणि चुकीचं बोलणार आहे का? हे काय लक्षात घ्या, गोपीचंद पडळकर अरेची सुपारी घेऊन जर बोलत असेल दुसऱ्याची स्क्रिप्ट, देवेंद्र फडणवीसची स्क्रिप्ट जर सुपारी घेऊन आणि दलाली घेऊन जर भडवेगिरी करत असेल, कुशाल तुम्ही आर एस एसची, कुशाल तुम्ही भाजपची, कुशाल तुम्ही हिंदुत्ववाद्याची, कुशाल तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसची भडवेगिरी कुशाल करा, पण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल चुकीचं आणि सोयीचं वक्तव्य करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बदनामी करण्याचं धाडस तुम्ही कर करू नका. नाहीतर तुम्ही एका वाक्यात बोला त्या सभेत तर आमची हिंदू पोरं तुम्हाला ठोकल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं वक्तव्य आहे ना. अरे तुलाच बोलाय, तुला तोंड आहे बी, आम्हाला काय नाही, आम्हाला बोलता येत, आम्हाला सुद्धा तुझ्यापेक्षा लय बोलता येतंय. आणि काय म्हणाला मग, मग जर तू महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जर बदनामी करत असेल तर आंबेडकरवादी पोरं म्हणजे आंबेडकर समाजच फक्त नव्ह, आंबेडकरवादी पोरं बहुजन समाज, त्याच्यात धनगर बांधव सुद्धा आला. आंबेडकरवादी आंबेडकरवादी धनगर बांधव, परिवर्तनवादी धनगर बांधव, हा बहुजन समाज, आंबेडकरवादी बहुजन समाज तुला ठोकल्या, आंबेडकरवादी बहुजन समाजाची पोरं तुला ठोकून काढल्याशिवाय राहणार नाही, तुझ्या ढुंगणावरती फटके दिल्याशिवाय राहणार नाही. चुकीचं आणि आर एस हिंदुत्ववाद्याची दलाली घेऊन बोलायचं बंद कर. कुठेही बोलतोस हा शरद, इकडं शरद मीडिया तुला साथ देते, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचं संरक्षण आहे, सत्तेचं बळ आहे संरक्षण, म्हणून शरद पवार बोलतोय, जयंत पाटलावरती बोलतोय, आणखी हिंदुत्वाच्या नावाखाली ख्रिश्चन बांधवावरती ख्रिश्चन बांधवाला धमक्या देतोय, उघड उघड हिंसेची भाषा करतोय, काही बरं येतो. तसं तू आंबेडकरी समाजाला बुद्धिभेद, आंबेडकर समाजाचा बुद्धिभेद करायला निघालेला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वरती चुकीचा आणि सोयीचा गैरअर्थ काढून तू आंबेडकरी समाजाची आंबेडकर समाजाचा बुद्धिभेद करायला निघाला. अरे आंबेडकर समाज बुद्धिभेद नाही, आंबेडकर समाज हा दिशा देणारा समाज आहे. बौद्ध समाज, आंबेडकरी समाज, आंबेडकरवादी लोक त्यांचा बुद्धिभेद कधीच होणार नाही, कारण आंबेडकरी समाज, बौद्ध समाज हा दिशा देणारा आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपला सुद्धा ब्राह्मणी कावा बंद करा.
देवेंद्र फडणवीस, तुमचा बामणी ब्राह्मणी काव्यानं या महाराष्ट्राचं वाटोळं झालंय. आंबेडकर समाजाचं तुम्ही बुद्धिभेद करू नका. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बदनामी तुम्हीच पाळल्याला हात दाला दाला तुम्हीच पाळल्याला आणि पोसल्याला गोप्या पडळकर नावाच्या दलालाच्या तोंडून तुम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बदनामी करण्याचं थांबवा. तुम्ही आंबेडकरवादी आंबेडकर समाजाच्या नादी लागू नका. तिथं तुमचा बामणी कावा ब्राह्मणी कावा नाही चालणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब नाही चालणार. हा बामणी कावा जर याच्या पुढं हा बामणी कावा आंबेडकर समाजाच्या बाबतीत जर वापरला तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्हाला महागात पडेल. हे चालणार नाही, हे खपवून घेतलं नाही. आज सत्ता ईव्हीएमच्या माध्यमातून तुम्ही लोकांची मतं चोरून सत्तेवरती आला, ही कायमस्वरूपी सत्ता नाही, बदलू शकते, एवढं लक्षात घ्या. आणि आणखी एक निळी टोपी घालून असंच तो पुण्यात बरगळलं होतं, नाचला होता. गोप्या नावाचा आरेचा आर एस एस हिंदुत्ववाद्याचा नाच्या गोपीचंद पडळकर, त्यावेळी मी बोललोच होतो मी. अरे आई राजमाता अहिल्याबाई होळकर या हिंदुत्ववादी नाहीत बाबा, हिंदू धर्माच्या नाहीत, राजकर्त्या हिंदू धर्मीय नाहीत. त्या शिवपंथी होत्या, शंकराच्या उपासक होत्या राजमाता अहिल्याबाई होळकर. त्या शिवपंथीय म्हणजे अवैदिक परंपरा आहे शिवपंथीय, आणि अवैदिक परंपरा म्हणजे बौद्ध धम्मी परंपरा, बौद्ध धम्मी परंपरा. म्हणून राजमाता अहिल्याबाई होळकर या बौद्ध धम्मी आहे, त्या हिंदू धर्मी नाहीत. परंतु हिंदुत्वाच्या दलाल असणाऱ्या गोपी पडळकरला हे काय कळणार आहे? त्याच्या डोक्यात त्याचा मेंदू पाहिजे ना, त्याच्या डोक्यात आर एसचा मेंदू, आर एस एस आर एस एसचा मेंदू आहे. गोप्या पडळकरच्या डो डोक्यामध्ये भाजप हिंदुत्ववादी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मेंदू आहे. आणि आणखी एक काय म्हणले, मुस्लिम समाज भारती भारत देशाला भारतीयांना भारताला युद्धभूमी समजतात, युद्धखोर युद्ध युद्धखोर भूमी बनवतात, युद्धखोर आहेत मुस्लिम समाज, या देशाला भारताला युद्धभूमी समजतात. अशा प्रकारचं खोटं सांगतोय. पण एक लक्षात घे, तुम्ही मात्र ते खरं आहे का खोटं आहे नंतर बघू, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्ही गोपीचंद पडळकरच्या दलालाला हाताशी धरून तुम्ही महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राला युद्धभूमी करायला निघालेला आहे. आरक्षणाच्या नावाखाली, जाती धर्माच्या नावाखाली, हिंदुत्वाच्या नावाखाली धार्मिक तेढ निर्माण करून तुम्ही महाराष्ट्राला युद्धभूमी बनवलेली आहे. आरक्षणाच्या नावाखाली जाती जातीत भांडण लावून महाराष्ट्राला युद्धभूमी बनवलेला आहे. धर्माच्या जातीच्या नावाखाली भांडणं लावून तुम्ही महाराष्ट्राला युद्धभूमी बनवलेली आहे. पण या युद्धभूमीमध्ये जर अराजकता निर्माण झाली तर त्या अराजक अराजकतेच्या आगीमध्ये आर एस एसवाले, हिंदुत्ववाले, भाजपवाले आणि त्यांचे गोपीचंद पडळकरासारखे असणारे असंख्य दलाल हे जळून त्या अराजकतेमध्ये जळून भस्मसात होतील, हे सुद्धा लक्षात घ्या. महाराष्ट्रानं महाराष्ट्रात बहार कायद्याचं सुखी समाधान सर्व जाती धर्माचे लोकांना गुण्या गोविंदानं राहू द्या, त्यांच्यामध्ये धार्मिक आणि जाती तेढ निर्माण करू नका. अरे विकासाची कामं करा ना.
अतिवृष्टीवर शेतकरी पाक मा संपूर्ण संपलेला आहे शेतकरी, सगळं संपलंय, त्याच्यासाठी विकासाची कामं करा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गोपीचंद पडळकर सारखे वाचाळवीर पाळण्यापेक्षा जनतेला निवडणुकीमध्ये दिलेलं वचन पाळा आणि विकासाची कामं करा करा. कशाला असल्या फालतू वाचाळवीरांना ताकद पुरवता?